शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आणि आजचं जे लोडिंग चाललं आहे वन शेतीसाठी विक्रम पाटील, गुरसाळे, पंढरपूर, आपले जुने शेतकरी आहेत. सरांनी पहिला लिंबू लावलेला आहे. लिंबूची जवळजवळ त्यांची 2 एकर लागवड आहे. हॉटेल व्यावसायिक आहेत. पंढरपूर रस्त्याला गुरसाळे गाव लागतं. सरांचं स्वतः हॉटेल व्यवसाय असल्यामुळे लिंबू लागवड केलेली आहे. त्याचबरोबर आता शेती जास्त असल्यामुळं सरांनी वन शेती म्हणजे आपल्याला एकदा लावल्यानंतर 12 ते 15 वर्षामध्ये उत्पादन चांगलं येतं. आता आजचं जे लोडिंग चाललं आहे सफेद चंदन. सफेद चंदन म्हणजे पांढरं चंदन लावल्यापासून आपल्याला अगदी 10-12 वर्षामध्ये झाड तयार होतं. आता ह्यासाठी आपण याला लाल माठ बघू शकतो. एखाद्या पिशवीमध्ये लाल माठ नसेल तर भाजी खोडल्यासारखं खोडून दुसऱ्या पिशवीत लावायचं आहे. अशा प्रकारे आपण वन शेतीचं नियोजन जर केलं तर ह्याची लागवड आहे 10 बाय 10 फुटावरती. आता महाराष्ट्रात जवळजवळ आपली चंदनाची लागवड 2017पासून जवळजवळ 30,000 हेक्टरवरती लागवड आहे. कारण 2017ला जो GR निघाला त्यामध्ये चंदन हे ॲग्रिकल्चर पीक म्हणून नोंद केल्यामुळं शेतकरी बंधूंना लागवडीनंतर परवानगीसाठी काही अडचण नाही येत. त्याचबरोबर उत्पादन जे आहे, आता दैनंदिन जीवनामध्ये चंदनाचं महत्त्व जर बघितलं तर आपल्याला चंदनापासून परफ्यूम असेल, धूप असेल, कॉस्मेटिकसाठी याचा बराच वापर होतो. आणि चंदन जे आहे याला आपण लागवड करताना 10 बाय 10 फुटावरती केली तर 5 फुटावरती महोगणी जीवन शेतीमध्ये येतं, मिल्याडुब्या किंवा कडुलिंब हे सर्व लावावं लागतं. कारण हे झाड परोपजीवी झाड आहे, दुसऱ्या झाडाच्या मुळीवरती झाड वाढत असतं. त्यामुळे शेतकरी बंधूंना हे झाड लावल्यानंतर मध्ये 5 फुटाला होस्ट म्हणून दुसरं झाड लावायचं आहे. अशा प्रकारे जे आता आपण रोपं लोडिंग करत आहोत विक्रम पाटील सर गुरसाळे पंढरपूरसाठी, तर रोप आपलं हे 50 रुपये किंमत आहे रोपाची. बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. रोपाची उंची 1.5 ते 2 फूट बघू शकतो आपण. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आता सफेद चंदन जर म्हटलं तर एकरामध्ये 435 रोपं बसतात. त्याचबरोबर उत्पादन जे आहे ते एका झाडापासून आपल्याला 10 ते 12 किलो आपल्याला उत्पादन मिळतं. सरासरी बाजारभाव हा 7,000 रुपये किलोचा आहे. म्हणजे सरासरी आपल्याला 70 ते 80 हजार रुपये एका झाडाची किंमत होत्या. एक एकरामध्ये 435 रोपं बसतात. सरासरी 70 गुणिले 400, 2 कोटी 80 लाख म्हणजे 3 कोटीपर्यंत आपल्याला 12 ते 15 वर्षामध्ये रक्तचंदनापासून फायदा आहे. म्हणून तर 2017मध्ये गव्हर्नमेंटनं परवानगी दिलेली आहे. आणि रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल, शासनमान्य नर्सरी आहे, खात्रीशीर रोपाबरोबरच लागवडीपासून योग्य सल्ला, नियोजन.